Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. साने येथे 4 दिवसीय विठ्ठल रखुमाई मंदिर वार्षिक उत्सव सोहळ्याची सांगता. ग्रामस्थ मंडळ साने यांच्या वतीने 4 दिवसीय श्री विठ्ठल रखुमाई मंदिर वार्षिक उत्सव या सोहळ्याचे आयोजन शुक्रवार दिनांक 18 एप्रिल ते सोमवार दिनांक 21 एप्रिल या दरम्यान श्री विठ्ठल मंदिर साने येथे करण्यात आले होते. शुक्रवारी सकाळी 8 वाजता हरिभक्त परायणकार गोविंद महाराज तरणे यांच्या शुभ हस्ते कलश पूजन व शुभारंभ करण्यात आलेल्या या सोहळ्याची सांगता सोमवारी उत्साह आणि भक्तिपूर्ण वातावरणात करण्यात आली. श्री विठ्ठल रखुमाई मंदिर वार्षिक उत्सवाचे हे 35वे वर्ष असून या 4 दिवसीय उत्सवात काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, भजन, प्रवचन, कीर्तन तसेच जागर भजनाचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी सायंकाळी 4 ते 7 भव्य पालखी सोहळ्याचे तसेच रात्री 8 वाजता दीपज्योती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर रात्री 9 ते 11 या वेळेत आर्वी जुन्नर येथील भागवताचार्य हरिभक्त परायणकार गुलाबराव खालकर यांचे कीर्तन कैलासवासी किरण शंकर शेलार यांच्या स्मरणार्थ कुमारी यज्ञा किरण शेलार यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात आले होते. रात्री 11 नंतर शिवगर्जना कुमारिका भजनी मंडळ मड यांचे जागर भजन पार पडले. तर सोमवारी सकाळी 7:30 वाजता जयवंत रघुनाथ पाटील यांच्या हस्ते श्रींचा अभिषेक तसेच सकाळी 9 ते 11 हरिभक्त परायणकार पांडुरंग महाराज घुले यांचे काल्याचे कीर्तन कैलासवासी भागीरथी परशुराम वाळकू पाटील यांच्या स्मरणार्थ निलेश श्याम पाटील यांच्या सौजन्याने पार पडले. हा 4 दिवसीय सोहळा यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ मंडळ साने यांनी विशेष मेहनत घेतली.
आरती तुकाराम
स्वामी सद्गुरु रामा.
सच्चिदानंद मूर्ते, सच्चिदानंद मूर्ते,
पाय दाखवे आम्हा. आरती तुकारामा.
राघवे सागरा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.